आणि या ठिकाणी सर्व आपल्या ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी जिल्हाध्यक्षापर्यंत पोहोचवल्या. जिल्हाध्यक्षांनी जी काही आपल्याला माहिती दिली त्या सर्व माहितीबद्दल मी आदरणीय जिल्हाध्यक्षाचे पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपणही सर्वजण या ठिकाणी उपस्थित, आपलाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय जे गायकवाड साहेब ते पण या ठिकाणी फोन केल्या गेले हजर झाले, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विधानसभा निवडणूक प्रमुख या ठिकाणी उपस्थित, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तालुक्याचे सरचिटणीस, शहराध्यक्ष, उपनगराध्यक्ष या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी पत्रकार परिषद संपली असं या ठिकाणी जाहीर करतो.
आणि रत्नापूर विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख श्री विकासजी कापसे, भारतीय जनता पार्टीचे. त्याच्यानंतर विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, कोणी NGOमध्ये संस्थेमध्ये काम करत असतील, कोणी पत्रकार म्हणून काम करत असतील, जे विविध समाज माध्यमाच्या मध्ये सतत काम करणारे अशा सर्व मंडळीशी, मान्यवर मंडळीशी तो कार्यकर्ता भेट देणार आणि भेटून माननीय मोदी सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजनाची माहिती त्यांना देणार आहे. आणि हे सर्व करत असताना गावातील जी आपली बूथची समिती आहे भारतीय जनता पार्टीची, जे भारतीय जनता पार्टीच्या बूथ समितीवरती जे कार्यविभाजन करून दिलेलं आहे, त्या 11 जणांच्या समितीमध्ये एका कार्यकर्त्याला महिला बचत गटाचं काम दिलं आहे, एका कार्यकर्त्याला मन की बातचं काम दिलं आहे, एका कार्यकर्त्याला युवकाच्या विषयातलं काम दिलं आहे, एका कार्यकर्त्याला जे केंद्र सरकारच्या योजना लाभार्थी प्रमुख म्हणून काम दिलं आहे. असे जे 13-11 जणांना जबाबदारी दिली आहे बूथ अध्यक्ष, त्या सगळ्यांच्या भेटी तो कार्यकर्ता घेणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण मतदार यादी जी आपली आता प्रसिद्ध झाली आहे, त्या मतदार यादीमधले सर्व काही एक 100-125 नावं काढून, जनरली एका बूथवरती 150, 250 ते 200 घर कुटुंब असतात, पण 100-125 असे नावं काढून एक 10-12 कार्यकर्त्यांच्यामध्ये ते विभाजन करून देऊन त्या मतदारांना, त्या कुटुंबांना भेटण्याचं एक संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तशी रचना तिथं त्या कार्यकर्त्यांना लावणार आहे. आणि जवळपास ह्या विषयामध्ये याच्यामध्ये एकच मिशन आहे का भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तळागाळातल्या माणसाला जाऊन भेटला पाहिजे, माननीय मोदी साहेबांच्या योजना सांगितल्या पाहिजे. आत्ताच आपण बघितलं असेल, राम मंदिराची प्राणप्रतिष्ठाचा विषय असेल किंवा ज्या विविध काही योजना असेल ज्याच्यामध्ये सरकारने काम केलं आहे त्याची माहिती, त्या विषयातला उहापोह आणि मतदारांची असलेली भावना जाणून घेण्यासाठी काही संपर्क करणार आहे. त्याच्यामध्ये ज्या काही लाभार्थी आहेत, मग त्या घरकुलचे लाभार्थी असतील, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील, आपले उज्ज्वला गॅसचे लाभार्थी असतील, असे विविध जे लाभार्थी आहे लाभार्थींचे सुद्धा एक भेट घेणार आहे. आणि हे सर्व कार्यक्रम अभियान राबवत असताना यामध्ये सर्व अपडेट भारतीय जनता पार्टीचं जे जे नमो ॲप आहे, जे सरळ ॲप आहे, त्याच्यावरती तो कार्यकर्ता माहिती अपडेट करणार आहे. आणि त्याचा उद्देश एवढाच आहे की यामध्ये हे सर्व अभियान करायचं आहे आणि 11 तारखेला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा स्मृती दिन आहे आणि त्याला समर्पित हे अभियान त्या दिवशी करायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्या कार्यकर्त्यांनी लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणूक होईपर्यंत ज्या प्रवासी कार्यकर्त्यावरती ज्या बूथची जबाबदारी दिली, ज्या गावाची जबाबदारी दिली, ज्या प्रभागाची जबाबदारी दिली, तिथे त्यांनी नेहमी सतत संपर्क ठेवायचा आहे आणि तिथल्या समस्या सोडविण्यासाठी, तिथल्या संघटनात्मक रचना लावण्यासाठी त्यांनी सतत काम करायचं आहे. हेच या पाठीमागचं अभियानाचा केंद्रबिंदू आहे. या निमित्ताने सर्व कार्यकर्ते गावागावात जातील, मंत्री गावागावात जातील, नेते गावागावात जातील आणि सर्वसामान्य लोकांच्या भेटी घेऊन त्यांच्या सरकारच्या विषयी असलेली माहिती त्यांना देतील आणि त्यांच्या भावना समजून पार्टीच्या वरिष्ठ नेत्याकडे देतील. याच या पाठीमागचा एक अभियानाचा उद्देश आहे. एक गाव दिलं आहे, एक दिवस मुक्काम दिला आहे.
एक दिवस मुक्काम करणार, एक दिवस मुक्काम.
आज आपण तुम्हाला ते सांगायचं विसरलो, माळी वाडगावमध्ये आपण या अभियानाचा प्रशांतजी बंब साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण शुभारंभ केला आणि याच्यामध्ये आपण तिथं या अभियानामध्ये असं सांगितलं की दिवार लेखन सुद्धा झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर जे गावातील ज्या काही प्रमुख नेते असतील त्यांच्याकडे सुद्धा गेलं पाहिजे.
शुभारंभ.
आणि काही जे बरेच असे प्रवेश भारतीय जनता पार्टीत करायचे, आम्ही कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलं का तुम्ही भारतीय तुमच्या गावात एखादा दुसऱ्या पक्षातला माणूस भाजपमध्ये येत असेल तर तुमच्यावर अन्याय होईल असा विषय नाही. भारतीय जनता पार्टीचं हे धोरणच आहे का आला जो कार्यकर्ता येईल त्याला घ्यायचं ना आपल्यासारखं घडवायचं. त्यामुळे या अभियानामध्ये बी प्रामुख्याने जास्तीत जास्त प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये कसे होतील ते एक या अभियानाचं एक प्रामुख्याने एक चांगलं शक्तिस्थळ असणार आहे. आणि आज त्याचा शुभारंभ आम्ही सन्माननीय प्रशांतजी बंब साहेब यांच्या गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये माळी वडगावमध्ये आपण केला आहे. आज जवळपास तिथं 450 ते 500 युवकांनी प्रवेश केला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आम्ही तिथं काही बूथवरती काही ठिकाणी दिवार लेखन केलं आणि त्यानंतर त्यांनी एक 16 कोटीच्या कामाचं लोकार्पण आणि भूमिपूजन सुद्धा तिथं झालं आहे. 1000 कार्यकर्त्यांची टीम या विषयात आपण चांगली तयार केली, सक्रिय केली आणि याच्यासाठी आपण पहिले प्रदेशाची कार्यशाळा झाली, त्याच्यामध्ये आपण जिल्ह्याचे संयोजक सहसंयोजक केले होते, त्या कार्यशाळेत गेले होते.
सक्रिय केली समजा.
त्यानंतर आपण जिल्ह्याची कार्यशाळा घेतली आणि त्याच्यानंतर तालुक्याच्या सुद्धा आपण एक बैठकी कार्यशाळा घेऊन त्या सगळी रचना लावली.
भाऊ, याच्यात मंत्री महोदय पण येणार आहे का?
यामध्ये या अभियानामध्ये आपले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जे भूमिपुत्र आहेत, केंद्रीय अर्थराज्यमंत्री आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब, आपले राज्याचे कॅबिनेट मंत्री गृहनिर्माण आणि ओबीसी कल्याण मंत्री आदरणीय आपले अतुलजी सावे साहेब, आपल्या भारतीय जनता पार्टीचे छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे प्रभारी आणि गंगापूर रत्नापूर विधानसभेचे आमदार प्रशांतजी बंब, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस संजयजी केनेकर हे सुद्धा या अभियानामध्ये सामील होऊन ग्रामीण भागामध्ये एक गावामध्ये जाऊन एक दिवस मुक्काम करणार आहे.
चालेल.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।